हॅलो फ्रेंड्स, मी मनीषा, marathi kitchen with manishaमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे गाजर आणि टमाटरचं हेल्दी सूप. तर व्हिडिओ खूप छोटा आहे, त्यामुळे पूर्ण फुल वॉच करा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर marathi kitchen with manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशाच नवनवीन हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि आपलं गाजर आणि टमाटरचं हेल्दी सूप बनवूया. तर हे बघा, carrot tomato soup बनवण्याकरता आपण साहित्य बघूया. तर साहित्यामध्ये इथे मी घेतलेले आहेत 4 टमाटर आणि हे टमाटर मी छान वॉश करून घेतलेले आहेत. आणि हे सूप बनवण्याकरता आपल्याला टमाटर थोडे पिकलेले घ्यायचे आहेत. 2 गाजर घेतलेले आहेत, हे याचेसुद्धा मी छिलके काढून वॉश करून घेतलेलं आहे. थोडे लसणाच्या पाकळ्या आहेत, 2 ते 3 तेजपान, चिली फ्लेक्स, मिक्स हर्ब्स आहे आणि थोडे काळे मिरे आहेत. तर चला आता आपण स्टार्ट करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला टमाटर आणि गाजर याचे पीसेस करून घ्यायचे आहेत छोटे छोटे. सर्वात प्रथम आपल्याला एका पॅनमध्ये गाजर आणि टमाटर यामध्ये टाकूया आपण 1 कटोरी पाणी आणि इथे टाकूया आपण तेजपान, लसणाच्या पाकळ्या आणि काळे मिरे टाकून आपल्याला हे छान सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपले गाजर आणि टमाटर छान सॉफ्ट शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि थोडा वेळ थंड करण्याकरता ठेवूया. तर हे बघा, आपले गाजर आणि टमाटर थंड झालेले आहेत. यामधील तेजपान आपण काढून टाकायचं आहे आणि आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. अगदी झटपट तयार होतं हे गाजर आणि टमाटरचं सूप आणि खूप हेल्दीसुद्धा आहे. तर या कडाक्याच्या थंडीमध्ये छान गरमागरम सूप करून तुम्ही नक्की घ्या, कारण आता गाजरसुद्धा छान अवेलेबल आहेत आणि टमाटरसुद्धा छान स्वस्त आहेत आणि हिवाळ्यामध्ये छान चांगले टमाटर अवेलेबल असतात. तर आपण याचा भरपूर फायदा घेतला पाहिजे. तर हे बघा, आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे टमाटर आणि गाजर. आता आपल्याला हे गाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी सूप असं गाळून घेतलेलं आहे. आता आपण हे एका पॅनमध्ये 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये टाकूया आपण थोडं चवीनुसार मीठ आणि थोडंसं किंचित तिखट टाकायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला आता टाकायचं आहे चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो. आणि 5 मिनटं आपण हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या सूपला थोडं घट्टपणा येईल. तर हे बघा अशा प्रकारे. तर हे बघा 5 मिनिट झालेले आहेत आणि आपलं गाजर टमाटरचं सूपसुद्धा एकदम रेडी झालेलं आहे. हे बघा किती छान रेड कलर आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचं आहे आणि गरमागरम सूप आपण सर्व करूया. तर हे बघा आपलं हेल्दी कॅरोट आणि टमाटरचं सूप रेडी झालेलं आहे. तर चला आता आपण गरमागरम सर्व करूया. तर या प्यायला गरमागरम हेल्दी गाजर आणि टमाटरचं सूप या कडाक्याच्या थंडीमध्ये असं सूप जर आपण अधूनमधून घेत राहिलं तर आपल्या शरीराला सुद्धा ऊब मिळत राहील. आणि गाजरसुद्धा मार्केटमध्ये भरपूर अवेलेबल आहेत, तर आपण याचा भरपूर फायदा घेऊया आणि बनवूया असं गाजर आणि टमाटरचं हेल्दी सूप. तर हे बघा रेडी आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे. तर यामध्ये आता आपण वरून टाकूया थोडीशी ओरिगॅनो आणि थोडं चिली फ्लेक्स, म्हणजे आपलं सूप दिसायलासुद्धा खूप छान दिसेल. आणि कोणतीही डिश दिसायला छान दिसली की खाण्याची इच्छासुद्धा आणखी वाढते. तर हे बघा कसा वाटला तुम्हाला हा माझा छोटासा व्हिडिओ नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर marathi kitchen with manisha या चॅनलला अशाच नवनवीन हेल्दी रेसिपी बघण्याकरिता सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये टेस्टी हेल्दी आणि नवीन रेसिपीज सोबत. तेव्हापर्यंत take care, bye bye, have a nice day. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि हसत रहा.